या पुऱ्यांना आषाढ स्पेशल तळणीच्या पुऱ्या का बरं म्हणत असतील असा प्रश्न माझ्या मनात आला. कदाचित या पुऱ्या जास्त दिवस टिकून राहतात आणि वारीच्या वेळेला याचा उपयोग होऊ शकतो, म्हणून तर याला हे नाव पडलं नसेल ना. नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या संस्कृतीमध्ये आपण वेगवेगळ्या परंपरा आणि सण साजरे करत असतो आणि त्यानुसार प्रत्येक सणाला विशिष्ट काहीतरी पदार्थ बनवला जातो. तर आता 2 दिवसावर आषाढ महिना सुरू होत आहे आणि आषाढ महिन्यात बऱ्याच घरांमधनं तळणीच्या पुऱ्या बनवल्या जातात, ज्या 8 दिवस टिकून राहतात. तर ती आज रेसिपी आपण बघूयात. सर्वप्रथम याच्यामध्ये घालायचं वाटण बनवूया. तर त्याकरता मी 3 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या आणि 1 टेबलस्पून अख्खे धणे घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आता 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. या पुऱ्यांकरता मी 1.5 वाटी कणिक, अर्धी वाटी कळणाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे. आता हे मोहन याच्यामध्ये घालून चमच्याने छान एकत्र करून घ्यायचं आहे. बेसिकली पारंपरिक ज्या पुऱ्या बनवतात त्याच्यामध्ये कणिक आणि ज्वारीचं पीठ वापरतात, पण इथे मी जरा या वेगळ्या पद्धतीने आज करून बघत आहे. तर हे सगळं चमच्याने छान एकत्र करून घ्यायचं आहे, कारण तेल खूपच गरम आहे, हाताने केलं तर हात भाजू शकेल. तर हे छान एकत्र करून घेऊयात. सगळी पिठं छान एकत्र करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहे आणि 2 चमचे ओवा घातलेला आहे. आता इथे सुद्धा मी थोडासा आणखीन बदल केलेला आहे. मगाशी जे आपण वाटण वाटलं होतं ते वाटण घातलेलं आहे आणि पारंपरिक पुऱ्या या बनवतात तेव्हा त्याच्यामध्ये कोथिंबीर चिरून घालतात किंवा मेथीची पानंसुद्धा घालतात. तर आज मी इथे शेवग्याचा पाला वापरलेला आहे. तर पाव वाटी मी शेवग्याचा पाला आणि पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे हाताने छान एकत्र करून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून पुऱ्यांची कणिक मळून घ्यायची आहे. खूप घट्ट पण नको आहे, खूप पातळ पण नको आहे, मध्यम आकाराची अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे. आता पुऱ्या करायला सुरुवात करूयात. नेहमीप्रमाणे याची मी एक मोठी पोळी लाटून घेत आहे. त्यानंतर वाटीच्या सहाय्याने सेम आकाराच्या अशा याच्या पुऱ्या बनवून घेत आहे. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. एकीकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण या पुऱ्या छान तळून घेऊयात. गॅस मंद आचेवर ठेवून याच्यामध्ये एक एक पुऱ्या सोडून दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायच्या आहेत. मस्त गरमागरम टम्म अशा या पुऱ्या फुगलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण कडक तेलाचं मोहन घातलं असल्यामुळे या छान खुसखुशीत झालेल्या आहेत. 2 दिवसावर आषाढ महिना आता सुरू होत आहे. परंपरेनुसार तुम्ही या पुऱ्या नक्की करून बघा. याच्यामध्ये मी थोडा बदल केलेला आहे. पारंपरिक या पुऱ्या बनवल्या नसल्या तरी वेगळ्या पद्धतीने या बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा तुम्ही अशा पुऱ्या नक्की करून बघा आणि मुख्य म्हणजे या पुऱ्या 8 दिवस छान टिकून राहतात. तर या आषाढ महिन्यामध्ये तर नक्की कराच, या व्यतिरिक्त इतर दिवशीसुद्धा तुम्ही या करून बघा. धन्यवाद. Bye bye.